नमस्कार, मी साक्षी बाबासाहेब गायकवाड.
नमस्कार, मी कुमारी तनुजा ज्ञानोबा दुधभाते. छत्रपती जन्मोत्सव सोहळा, हलगरा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. शिवजयंती निमित्त आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत.
दिनांक सतरा व अठरा फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी वृक्ष संगोपन व स्वच्छता अभियान राबविण्यात आले.
व तसेच दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रक्तदान, निबंध निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, भाषण स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता बालकीर्तनकार जी टॉकीज फेम हबप माऊली महाराज जाहूरकर यांची भव्य अशी कीर्तन सेवा झाली.
दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती.
या सर्व कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया आपल्या पत्रकार विद्यार्थ्यांसोबत.
या सर्व स्पर्धेचे व कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्रशाळा भव्य प्रांगणात आयोजित केले होते.
गावात लावण्यात आलेल्या बॅनरबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ सुमेध बनसोडे व आदित्य बसवदे सोबत.
धन्यवाद तनुजाताई. मी सुमित बनसोडे आणि आज हलगरा गावातील पहिल्यांदा एवढ्या मोठ्या दोन हजार सोळा उत्सवाने साजरा करण्यात येत आहे आणि या उत्सवाच्या निमित्ताने बॅनरबाजी सुद्धा केलेली आहे. बॅनरबाजीची सुरुवात या मुख्य रस्त्यापासून खंडोबा मंदिरापर्यंत झालेली आहे. या ठिकाणी छत्तीस बॅनर लावलेले आहेत आणि त्या बॅनरवरील प्रत्येक किल्ल्याची माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीमध्ये जसे उंची, स्थान, ऐतिहासिक महत्व, रणे महत्व, मुख्य वैशिष्ट्ये, वास्तुकला दिलेले आहे. अशा बॅनरबाजीमुळे शिवकालीन माहिती मिळत आहे.
प्रत्येक बॅनरवरील व्यवसाय व्यावसायिक आपल्या व्यवसायाची माहिती सांगितलेली आहे. हलगरा गावातील व्यावसायिकांनी आपली माहि माहिती सांगितली, कारण आपणाला व्यवसायाचे पण माहिती राहावी म्हणून हलगरा गावातील व्यवसायांनी आपल्या व्यवसायाची माहिती सांगितलेली आहे.
बस स्थानकावर बनवण्यात आलेल्या किल्ल्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ यश मिठापुरे याच्याकडून.
Name is Mitapure from Halgara. Today we here gathered to the celebrate birth anniversary of Chhatrapati Shivaji Maharaj. In in Halgara village, we see here is a big frame of Chhatrapati Shivaji Maharaj.
In the here in the frame, Chhatrapati Shivaji Maharaj was sitting on the one throne. We know he is the Marathas warrior king. And the Chhatrapati Shivaji Maharaj here show in characteristics beard, wearing traditional turban and royal attire including jewelry. Under the fort of Chhatrapati Shivaji Maharaj, we see a small fort of Shah, Raj Shahaji Maharaj. He, Raj Shahaji Maharaj was the father of the Chhatrapati Shivaji Maharaj. Raj Shahaji Maharaj played important role in the life of the Chhatrapati Shivaji Maharaj. In that fort, we see a small and beautiful statue of the Chhatrapati Shivaji Maharaj. And the frame and fort was fully decorated by the villagers. In that we see the villagers of Halgara village is fully devoted by the Chhatrapati Shivaji Maharaj. Thank you.
शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिरातील अधिक माहिती जाणून घेऊ सूरज जाधव याच्याकडून.
नमस्कार आनंदी दिदी, मी सूरज धनाजी जाधव हलगरा गावामधून बोलत आहे. दोन हजार पंचवीस ज शिवजन्मोत्सव निमित्त साजरा केलेल्या रक्तदान शिबिराच्या या आयोजनामध्ये सकाळी साडे दहा वाजल्यापासून सुरू झालेल्या या रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत साठ जणांनी रक्तदान केलेलं आहे. हलगरा गावातील मुस्लिम बांधवांनी जे व्यक्ती रक्तदान करत आहेत त्यांच्यासाठी फळ वाटप फळ वाटपाची सोय केलेली आहे. त्यांच्या अधिकारी स्वरूपात म्हणजे अधिकाऱ्याकडून थोडीशी माहिती बघू.
सार्वजनिक शिवज शिवजय जन्मोत्सव सोहळा हलगरा, तालुका निलंगा या ठिकाणी आम्ही सकाळच्या नऊ वाजल्यापासून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात इथल्या ग्रामस्थांचा सहभाग खूप छान प्रकारे आहे. काही फक्त की हिंदू समाजातीलच काही लोकांचं नाही तर प्रत्येक समाजातील लोकांनी इथे फळवाटपाचा कार्यक्रम खूप छान प्रकारे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी खूप फळ फळवाटप किंवा बाकीच्या भरपूर गोष्टीची ॲक्टिव्हिटी केलेली आहे. आतापर्यंत साठच्या पुढच्या रक्तदात्यांची संख्या इथं डोनेशन झालेली आहे. अजून एक तास कार्यक्रम चालेल, बहुतेक शंभरपर्यंत हो होऊ शकतंय.
रांगोळी स्पर्धेतील अधिक माहिती जाणून घेऊ वेदांत बिरादार यांच्याकडून.
नमस्कार तनुजा दिदी, मी बिरादार वेदांत. आज शिवजन्मोत्सवाच्या या मंगल दिवस प्रसंगी हलगरा परिसरात रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या रांगोळी स्पर्धेमध्ये हलगरा विद्या हलगरा च्या परिसरातील शाळेचे विद्यार्थी व इतर गावातल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला आहे. या या स्पर्धेत जो कोणी प्रथम, द्वितीय आणि तृतीय येईल त्यांना योग्य पुरस्काराने गौरवण्यात गौरव करण्यात येईल. आपण सर्वजण पाहू शकता, येथील विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट अशा रांगोळ्या काढल्या आहेत. काही विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे हुबेहूब प्रतिमा काढली आहे, तर काही विद्यार्थ्यांनी ध्वज काढले आहेत, काही विद्यार्थ्यांनी राजमुद्रा काढली आहे. अशा विविध प्रकारच्या रांगोळ्या या येथील विद्यार्थ्यांनी सादर केल्या आहेत. धन्यवाद.
निबंध स्पर्धेतील अधिक माहिती जाणून घेऊ आर्या राठोडकडून.
नमस्कार आनंदी दीदी, मी आर्या राठोड. आज आज शिवजन शिवजयंतीनिमित्त निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. हलगरा परिसरातील बहुतांश शाळांनी या निबंध स्पर्धेत भाग घेतला आहे. या निबंध स्पर्धेत पहिला, दुसरा, तिसरा येणाऱ्या विद्यार्थीला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. धन्यवाद.
सायकल रॅलीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ पांडुरंग पवळकडून.
नमस्कार, माझे नाव पांडुरंग नरसिंग पौळ. माझे भव्य आणि दिव्य मित्र इथं रॅली काढलेले आहेत आणि याच्याबद्दल अर्जुन पाटील दोन शब्द बोलत आहे, बोला.
आम्ही रॅली घेऊन माखणीला घेऊन माखणीचं दर्शन घेऊन तिकडून नीट शनिदेवाचं दर्शन घेऊन गावात हिंडत होतो. जय भवानी,
जय शिवाजी,
वाघाचे घालून हिंदूचे जय भवानी,
जय शिवाजी,
धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय,
बालकीर्तनकारांनी जे कीर्तन केले त्याबद्दल त्यांचं मत व क्लिप जाणून घेऊ.
हॅलो, सगळ्यांना गावकऱ्यांना नमस्कार. आजचा कार्यक्रम एक नंबर झाला, एकदम सुंदर. सगळे तरुण मुलं इतकं छान केले की मनाला समाधान वाटलं, आनंद वाटला. असेच प्रगती मुलांची व्हावी हीच माझी अपेक्षा आहे. एवढे बा शब्द बोलून बंद करते.
छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मिरवणूक व संपूर्ण जयंतीच्या तयारीबद्दल गावातल्या गावातले तरुण युवकांचे मत जाणून घेण्यासाठी श्री ज्ञानेश्वर सर गिरबने यांच्याशी संपर्क साधू.
छत्रपती जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस यंदाचा खूपच आनंददायी सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि या सोनेरी अक्षरावरून लिहून ठेवणाऱ्या या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये अनेक कार्यकर्ते यामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा सिंहाचा वाटा या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये नमो शेळके हे थोडंसं या शिवजयंतीबद्दल आपलं मत मांडणार आहे.
पहिल्यांदा सर्व हलगरवासियांचा आभार व्यक्त करतो, कारण ही शिवजयंती म्हणजे अठरा पगड जातीला घेऊन सोबत चालायची शिवजयंती होती. तर आपण सर्वांनी असा उत्कृष्ट कार्यक्रम पार पाडलो, त्याच्यामध्ये सर्व हलगरावासियांचा वाटा आहे आणि शिवजयंती ही उत्कृष्ट झालेली आहे. माझी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील हिच्यापेक्षा अजून सुंदर आपली शिवजयंती साजरी करावी, सर्वांना धरून करावे. काय आमच्याकडून चुकला असेल तर आम्हाला माफ करावे. कोणी कोणाच्या बद्दल द्वेष एकमेकाच्या मनात बाळगू नये, कारण एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडून छोटी मोठी भूल होत असते. कोणाचे आभार व्यक्त करायचे राहिले असेल तर आम्हाला क्षमस्व. आम्ही सर्व कमिटी हलगरा यांच्याकडून आम्ही क्षमा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द इथे थांबवतो. पुन्हा एकदा सर्व हलगरवासियांचा आभार व्यक्त करतो.
आणि यंदाच्या जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे यंदाच्या जयंतीचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सदस्य देखील नाहीत. यंदा जर कोणी विचारलं यंदाचा अध्यक्ष कोण आहे म्हणलं तर जे विचारले त्यालाच तोच आहेस म्हणायचं. अशा पद्धतीचे विना अध्यक्षाची जयंती हलगरा गावामध्ये पहिल्यांदाच झालेली आहे. तर महेश अ, मसलगे यांना देखील यंदाच्या जयंतीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ.
सर्वप्रथम हलगरा गाववासियांना माझा साष्टांग नमस्कार. जे की आज आपल्या हलगरा गावामध्ये एक आगळी वेगळी शिवजयंती साजरी करून जे आज या हलगरा गावातील युवकांनी ज्यामध्ये सर्व धर्म समभाव या पद्धतीनं आज आपली ही शिवजयंती साजरी झालेली आहे. कारण यामध्ये आपण एक टीमवर्क करताना अनंत अडचणी येतात, पण त्यामध्ये अडचणीला मात करत आमच्या हलगरा गावातील सर्व युवकांनी या हलगरा शिवजयंतीमध्ये जो सहभाग दर्शवला त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं व विशेषतः युवक मित्र परिवारांचं पुनः पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. आणि ज्याप्रमाणे आज आमच्या हलगरा गावामध्ये छत्तीस बॅनरचं किंवा छत्तीस किल्ल्यांचं जे एक्झि एक्झिबिशन झालं होतं त्याचा परिणाम आमच्या या लातूर जिल्ह्यामध्ये चांगला झाला. त्या माध्यमातून सर्व युवक आपण आमच्याकडे जो विश्वास दर्शवला आणि जी शिवजयंती यामध्ये विशेषतः मुस्लिम समुदायांचं पण विशेष योगदान आहे. जे काल अठरा तारखेला ह ब प जाऊरकर महाराज यांच्या कीर्तनाच्या वेळेस त्यांनी चहापानचा कार्यक्रम ठेवला व तसंच आपल्या शिवजयंती मिरवणुकीदरम्यान लहान लेकरांना सरबत व केळी वाटप केलं, त्याबद्दल सर्व मुस्लिम समुदायांचं व मित्रपरिवारांचं व यावेळेस जी उन्हाची ता तहान बा लागली होती त्या दरम्यान त्या लहान लेकरांचं व सर्व मिरवणुकीमध्ये सहभाग असलेल्या सर्व ग्रामस्थांचा पाण्याचा जो प्रश्न सोडवला त्याबद्दल बलभीमजी गायकवाड यांचं पण मी आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या गावातील महिला, पुरुष व लहान मंडळी यांनी जो सहभाग दर्शवला व शिवजयंतीची व मिरवणुकीची शोभा वाढवली त्याबद्दल पुनश्च एकदा सर्व गावकऱ्यांचं व पोलीस प्रशासनाचं मी आभार व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर रोहित चव्हाण देखील या ठिकाणी सक्रिय कार्यकर्ता म्हणून कार्य केलेलं आहे. त्या जयंतीमध्ये कसं सक्रिय कार्य केले ते थोडंसं मत व्यक्त करतील.
या जयंतीमध्ये अ, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. या जयंतीमध्ये एक आदर्श आपण ठेवलाय आणि अपेक्षा करतो की इथून पुढे ती एकी, ते आदर्श आणि ते संस्कार हे आपण सतत ठेवणार आहोत आणि नवीन पिढीसाठी एक आदर्श बनून राहणार आहोत. आणि या जयंतीमध्ये जवळपास सगळ्यांचंच सगळ्यांचंच सक्रिय होतंय. सगळ्यांचे सक्रिय असल्यामुळे, सगळ्यांच्या सपोर्टमुळे या श- अ, शिवजयंती साजरी होऊ शकली. याच्यामध्ये प्रत्येक लहान मुलापासून ते पूर्ण मोठ्यापर्यंत सगळ्यांचा वाटा एकनीय होता आणि त्यामुळे ही शिवजयंती सक्सेस होऊ शकली. आणि अपेक्षा करतो की पुढची जयंती यापेक्षा मोठी व्हावी, यापेक्षा अजून एकी वाढावी आणि यापेक्षा अजून संस्कार वाढावे. धन्यवाद.
हलगरा गावचे डेकोरेशन किंग विष्णू जाधव हे देखील आपलं मत व्यक्त करतील.
सर्वांना जय शिवराय व शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गेली दोन महिने झाले या शिवजयंतीचं आम्ही नियोजन करत होतो. नियोजन करत असताना बऱ्याच आम्हाला अडचणी आल्या. अडचणीवर मात करत करत आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आम्ही गाठली व आम्हाला गावातील सर्व तरुणांनी, युवकांनी, सर्वांनी आम्हाला भरभरून असा प्रतिसाद दिला. त्यामुळं या जयंतीचा पार या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी मी एवढंच म्हणू शकतो की शिवजयंती ही कोणा एकट्याची नाही, शिवजयंती ही सर्वाची आहे. त्यामुळे सर्वजण आलात, सर्वाचे या शिवजयंती महोत्सव कमिटीतर्फे आभार व्यक्त करतो.
आमचे स्नेही मित्र मंगेश उठा हो.
मंगेश बिरादार यांनी देखील अ, खूप अशी मेहनत घेतली आहे शिवजयंतीमध्ये. तर अ, आपलं दोन शब्द मांडा.
शिवजयंती महोत्सव दोन हजार पंचवीस त्या सार्वजनिक निवडणुकीचं मी अध्यक्ष नात्यानं गावात मिरवणूक शांततेत आणि सर्व मित्र आणि सर्व गावकऱ्यांच्या स समक्ष साथीनं मिरवणूक चांगल्या प्रकारे शांततेत पार पडली. त्याबद्दल गावकऱ्याचे, मित्रमंडळाचे सर्वांचे आभार मानतो आणि माझे शब्द दोन शब्द संपवतो.
आणि यंदाच्या मिरवणुकीमध्ये सेम ड्रेस या ठिकाणी घातलेले आहेत. तुमचं मत काय या शिवजयंतीबद्दल?
खूप उत्साह, आनंद आहे. आणखीन काय सांगू आता?
अत्यंत सुंदर अशी शिवजयंती झालेली आहे. फ्लेक्स लावून असं सर कुठे काय भांडण नाही, काहीच नाही. एक नंबर शिवजयंती झालेली आहे. सर्वांना चांगलं वाटलं.
मन तृप्त झालं आपलं एकदम, असं खूप खूप आनंदात गेली ती.
हलगरा गाववासियांनी निलंगा तालुक्यामध्ये सर्व खेड्यापाड्यांना दाखवून दिलेलं आहे की शिवजयंती कशा प्रकारे साजरी केली जाते आणि कमीत कमी हलगरा गावामध्ये पन्नास ते साठ बॅनर लावलेले आहेत. गड किल्ल्याची संपूर्ण माहिती खंडोबा मंदिराच्या समोर दिलेली आहे.
हलगरा गावचे सरपंच माननीय योगेश पाटील यांच्याकडून देखील आपण यंदाच्या शिवजयंतीबद्दल मत जाणून घेणार आहोत.
यंदाची शिवजयंती ही अतिशय चांगल्या प्रकारे त्या शिवजयंतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जर म बघायचं गेलं तर जे काही आपले छत्तीस किल्ले आहेत, त्या छत्तीस किल्ल्याचं एक देखावा म्हणून पूर्ण खंडोबा मंदिरावर दोन्ही साईडनं, खंडोबाच्या दोन्ही साईडनं देखाव्याचं आणि त्या देखाव्याच्या माध्यमातून गावातील विद्यार्थ्यांना व गावातील लोकांना गडकिल्ल्याची माहिती हो व त्यांना त्याचा पूर्ण अभ्यास हो, हा या शिवजयंती कमिटीच्या मित्रमंडळाचा उद्देश होता मुख्यत्वे. त्यानंतर शिवजन्मोत्सव कमिटीने शाळेमध्ये रांगोळी स्पर्धा घेतली, निबंध स्पर्धा घेतली, स्पर्धा परीक्षा घेतल्या, बालकीर्तनकारांचं या ठिकाणी नियोजन केलं. जे आतापर्यंत आपण बघितलं हलगऱ्यामध्ये शिवजन्म शिवजयंती ही पारंपरिक पद्धतीने म्हणजे कसं फक्त डी जे लावणे या पद्धतीनं होती, पण ह्यावेळेस आगळा वेगळा असा कार्यक्रम या ठिकाणी या युवकांनी चांगल्या प्रकारे हलगऱ्यामध्ये घडवून आला आणि खरंच त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढंसं कमी आहे. मी गावचा प्रतिम नागरिक या नात्याने मी जे काही नियोजक मंडळ असेल, शिवजयंती कमिटी असेल, त्यांना गावच्या वतीने पूर्ण या जे काही नियोजन केले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन कर करतो व आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उडू दे खुशाल, रांगड्या मातीतून जन्म घेऊ दे मशाल, रांगड्या मातीतून जन्म घेऊ दे मशाल. उघड्या डोळ्याने मूरत पहा देशाची, गाते आज तुमच्या पुढं किरत महाराष्ट्राचे.